तर ऐकताय ना...
सर, भोर असेल, सातारा, पुरंदर किंवा अ, वाई ह्या भागात आपण जेव्हा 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 जातो तेव्हा सर शिवरायांची साक्ष देणारे तो परिसर आपल्याला बघायला मिळतो.
हो.
परंतु सर, तुम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी शूटसाठी जाता, तिथे वास्तव्य करता, मागे चारशे वर्षापूर्वी मागे गेल्याचा भास होतो का की त्यावेळेसची पस परिस्थिती कशी असेल?
नाही, खरं तर काय आहे तर त्या वास्तू तशा राहिलेल्या पण नाही आहेत.
नाही आहे.
पण कधी कधी आम्हाला म्हणजे मला लहानपणापासूनच गडकिल्ल्यांवरती जायला आवडतं, त्यामुळे तिथे गेल्यावरती एक वेगळ्या ठिकाणी गेल्याचा भास होतो.
हो.
खरं सांगायचं तर ऐतिहासिक काळात गेलो असं वाटण्यापेक्षा हल्ली गरज जास्त कसली आहे माहिती आहे का, की तुम्ही निसर्गात गेल्यानंतर तुम्ही एन्जॉय करता
हां. तिथला परिसर. बरोबर.
गडकिल्ले आपले जे आहेत किंवा सह्याद्रीच पूर्ण जो आहे, एवढा मोठा पर्वत किंवा एवढी मोठी पर्वतरांग मला नाही वाटत कुठे दुसरीकडे.
हो, सह्याद्रीचा.
मग इन्स्टेड ऑफ गोईंग ॲब्रॉड आणि going to enjoy the Alps किंवा अशा कुठल्या तरी पर्वतरांगांमध्ये जाण्या अगोदर मला असं वाटतं की तुम्ही सह्याद्री पूर्ण फिरलायत का?
बरोबर. हो.
तुम्ही बघा, खूप मज्जा येते सह्याद्रीतनं फिरताना सुद्धा, वेगवेगळ्या सीझन्सला मजा येते.
येते.
पण त्याच्यासाठी तुम्ही मातीतली माणसं असायला लागतात.
असायला.
तुम्ही एसीत बसून नाही हे बोलू शकत.
खरं आहे.
तुम्ही तुम्हाला जर कायमच ए सी, बेडरूम ए सी, गाडी ए सी, किचनची सवय असेल तर तुम्ही नाही असं करू शकत.
हो. बरोबर.
तुम्ही कधीतरी शेणाने सारवलेल्या घरात बसायला पाहिजे.
<chuckles> पाहिजेच आहे.
त्याच्यासाठी तुम्ही ना नेचरशी कनेक्ट व्हायला पाहिजे.
कनेक्ट.
तुम्ही नेचरशी कनेक्ट होणारे नसाल ना तर मग अवघड आहे.
खरंच. हं.
म्हणजे दोन दिवस तुम्हाला जर फोनशिवाय ठेवलं तर तुम्ही राहताय का?
बिलकुल नाही.
ॲडिक्शन तिथे होतं ना. मग ॲडिक्शन ने नेचरचं असावं असं मला वाटतं इन्स्टेड ऑफ फोनचं.
हां. वाटतं. फोन्स. सर, <clears throat> साऊथला तुम्ही अ, मध्ये तेलुगू सिनेमात काम केलं स्कंदामध्ये. सर, तो सिनेमा करता करता कधी भाषेचा प्रॉब्लेम आला का तुम्हाला? किंवा तिथली जी स्था स्थानिक भाषा आहे ती तुम्हाला शिकावीशी वाटली का?
तेलुगू तेलुगू शिकावी लागली.
अच्छा.
फक्त मला त्याचा फायदा असा झाला की एकतर मला भाषा आवडते, म्हणजे मला शिकायला आवडते भाषा.
आवडते. बरोबर.
आता तू जर विचार केलास फक्त शिवराज अष्टकात तर मी प्रत्येक सिनेमात वेगवेगळी भाषा बोललो, पण त्याचं कारण असं की मला भाषा आवडते आणि ह्याचं पुन्हा मी क्रेडिट देईन आपल्या नाट्य प्रशिक्षणाला, की नाट्य प्रशिक्षण असेल ना तर तुमचे जीभ तुमच्या जिभेचे जे व्यायाम करून घेतले जातात किंवा वाणीचे संस्कार जे होतात ते फार महत्त्वाचे असतात.
<chuckles> अच्छा. हो. बरोबर. हां.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला ना कुठल्या तरी भाषेला समरस होऊन ती भाषा प्रकट होणं त्या भाषेच्या माध्यमातून हे सोपं होतं.
सो
म्हणजे थोडक्यात काय तर त्या ते जेव्हा डायलॉग्स लिहून येतात तेव्हा ते माझ्याकडे इंग्रजीमध्ये लिहून येतात, उर्दू इंग्रजी सॉरी तेलुगू इंग्रजीमध्ये येतात.
बरं. इंग्रजी.
म्हणजे काय होतं, आता समज हिंदी डायलॉग असेल, तुमने मेरी बात नहीं मानी, तर ते T U M N E M E R I B double A T असं येतं की नाही, तसं ते माझ्या स्क्रिप्टवर तेलुगू यायचं.
हं. माने. हो, अ अशा letter बरं. ए टी येतं. बापरे!
आता लेदू असं शब्द असेल तर L E D H U असं यायचं.
हां. H हे.
पण मी जास्त फोकस काय करतो की ते बोलतायत कसं, जसं अमराठी माणूस बोलेल ना मराठी भाषा, तसं माझं तेलुगू असेल कदाचित, पण मी लिपसिंग पूर्ण तेलुगूचा दिला.
हं. हो. दिला ॲक्सेंट.
म्हणजे हां, म्हणजे त्याही लोकांना आश्चर्य वाटलं की तुम्ही एवढं लवकर कसं काय तेलुगू पिकअप केली.
केला. <chuckles>
मी म्हणलं काय नाही, मी एकतर फॉनेटिकली मी त्या ते लँग्वेज एक्सपर्टला विचारायचो कसं आहे काय, मला परत एकदा म्हणून दाखव, किंवा मग मी ते देवनागरीत लिहितो. हे these are very common things which all the actors do work in South.
हो, हो. Yes.
पण या गोष्टी गमतीशीर असतात आणि ते करायला मजा येते, कारण की ते लोक परफेक्शनमध्ये असतात काम करणारे आणि आपण शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळे त्यांना ते आवडतं.
असं. येस. <chuckles> सर, स्कंदामध्ये आम्ही बघितलं की तुम्ही एका सी-एमच्या भूमिकेत आहात.
हो, आंध्र प्रदेशचा सीएम होतो.
हां, पण सर खऱ्या आयुष्यात तुम्ही राजकारणाला कसं बघता किंवा तुम्हाला कधी राजकारणात यावंसं वाटलं का?
राजकारणात यावंसं कधीच वाटलेलं नाही आहे मला खरं सांगायचं तर, आणि माझं तसं काही बॅकग्राऊंडही नाही खरं सांगायचं तर, कारण मला असं प्रामाणिकपणे वाटतं की राजकारणाला बॅकग्राऊंड असावं, की तुम्हाला कोणीतरी त्याच्यातला गुरु किंवा त्याच्यातली एखादी डिग्री तरी असावी की ज्याच्यामुळे तुम्ही त्या क्षेत्राशी निगडीत आहात.
हो, हो. अच्छा. असावा. बरोबर. अगदी.
साऊथमध्ये खूप आहे हिरो बिकमिंग पॉलिटिकल,
<chuckles> पॉलिटिकल.
काय म्हणतात पॉलिटिकल लीडर्स म्हणा किंवा चक्क मंत्रीच.
लीडर्स. हो, हो.
म्हणजे आता प साऊथमध्येच पवन कल्याण गारू हे केवढ्या मोठ्या थम्पिंग मेजॉरिटीनी deputy C M of Andhra Pradesh, तर ते आत्ता खूप मोठ्या संख्येने निवडून आले.
हां, deputy C M. स हो. हो ना.
तर त्यांची ती पॉप्युलॅरिटी एका वेगळ्या पद्धतीची आहे, महाराष्ट्रातली पॉप्युलॅरिटी हे एका वेगळ्या पद्धतीची आहे.
अ, वेगळा. वेगळ्या पद्धतीची.
म्हणजे इथे केवळ तुम्ही फेमस आहात लोकांमध्ये, म्हणजे मी उद्या उभं राहिलो तर मी पडूही शकतो, पण तिथे कसं आहे की तिथे स्टारडम खूप मोठं आहे आणि त्यामुळे तुला फॉलोअर्स असे असे ह्यूज संख्येने, म्हणजे हजारो लाखो लोक तुझ्या पाठीमागे उभे असतात.
हां, हां, हां. हो. मोठा आहे. होच, हां. खरं आहे.
आणि ह्याचं उदाहरण खूप आधीपासून आपल्याला देता येईल.
देत आहेत.
त्यामुळे आत्ता आत्तापर्यंत मला कधी कोणी असं इन्क्लिनेशन नाही विचारलं. पण हो, मी एक नक्की सांगेन की मी मला मला माझा देश आवडतो.
वाह!
म्हणजे माझं देशावरती प्रेम आहे.
नाईस.
कारण हल्ली मला असं वाटतं की ते खूप महत्त्वाचं आहे की आपण हल्ली सोशल मीडियामुळे असेल किंवा एखाद्या काय म्हणत त्याला, न्यूजमुळे असेल.
महत्वाचं आहे खरंच. असेल.
जे न्यूज क्रिएट करतात ते, ती सोशल मीडिया असू देत नाही तर ते चॅनल्स असू देत ना कोणी असू देत, त्याच्यामुळे ना आपला फोकस हलतोय असं मला वाटतं.
हो. बरोबर. हां सर.
आपला फोकस हलवला जातो अमुक एका गोष्टीकडे. पण मेन गोष्ट काय आहे, तुम्हाला भारतीय आहात म्हणून तुम्हाला काही वाटतं का नाही?
अगदी नकळत डायव्हर्ट.
याच्या हां याच्याकडे तुमचं मुद्दाहून दुर्लक्ष केलं जातं
<laughs> ते जाणवतं.
की हां म्हणजे मी गाडी पार्क केली, साधी गोष्ट आहे, आपल्या सिव्हिलियन म्हणून सांगतो, कचरा टाकणं आणि गाडी पार्क करणं, की मी इथे गाडी पार्क केली, इथे गाडी पार्क केल्यामुळे इतर कोणाला पार्क करायला प्रॉब्लेम येईल का रे?
हो. पार्क करणं. हां. येईल का?
हा विचार तू करतोस का नाही करत? लोक कशी गाडी लावून निघून जातात,
निघून जातात. That's it.
साधी गोष्ट.
Real fact.
पण लाव ना अशी गाडी लाव ना की तुझी गाडी राहिली पाहिजे, इतरही चार लोकांना गाडीला व्यवस्थित लावता आले पाहिजे, तर तू आणि ह्याच्यामुळे काय तुमचं देशाचं प्रेम सिद्ध असं नाही होत.
हो. खरं. <chuckles> <chuckles>
मध्ये मी फट फटकन कुठेतरी रील असं बघितलं तर जपानमध्ये मोठमोठाले ऑफिसेस आहेत, खूप हजार लोक काम करतात, तर त्यांच्याकडे जे पार्किंग लॉट्स असतात ना, आता तू समज नऊचं ऑफिस आहे आणि तुझ्याकडे साधारणपणे पाचशे गाड्यांचा पार्किंग लॉट आहे, तर तू आलास समजा पावणे नऊला, तर तू गाडी, हा तुझा पार्किंग लॉट आहे, ह्या हा पहिला स्लॉट आहे आणि हा पाचशेवा स्लॉट आहे, कुठे लावशील गाडी भारतीय म्हणून?
हां. बरोबर. हं, हं. येस. <chuckles> इथे सुरुवातीला.
इथेच लावणार, कारण पटकन मी निघालो की ती लोक सगळी लवकर आलेली इथनं सुरू करतात पार्किंग करायला.
बापरे!
का? तर जो लेट येणार आहे ना त्याला तेवढा वेळ नको जायला ऑफिसमध्ये पोचायला, तो पटकन इथे गाडी लावेल आणि ऑफिसमध्ये.
हां. जायला. ओ. इतकं.
हा विचार भारतीय कधी करणार?
<chuckles>
ते मुद्दामून लवकर आले लोक आज जातात पाचशेव्या रकान्यापर्यंत, तिथे तो गाडी लावतो, परत तेवढं चालत येतो, मग त्याच्या मेन बिल्डिंगकडे जातो ऑफिसच्या.
हं.
का? तर माझे जे कलिग्ज उशिरा येणार आहेत त्यांना एवढ्या आत, कारण ऑब्व्हियसली जर लवकर येणाऱ्या लोकांनी इथे गाडी लावली तर तू उशिरा आलास तर तुला आत जाऊनच गाडी लावायला लागणार आहे, त्यात तुझा वेळ जाणार आहे.
हां. लावला. पूर्ण.
छोटी गोष्ट आहे, पण छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात.
हं. खरंच.
परदेशात लोक त्या दृष्टीने विचार करतात, आपल्याला ती दृष्टी आपली मुद्दामून डायव्हर्ट केली गेली आहे.
हो.
तुम्ही ना तुम्ही याच्याकडे लक्ष द्या, तुम्ही ह्या कॉन्ट्रोवर्सीकडे लक्ष द्या, तुम्ही ह्याच्यावरती बोला. मेन गोष्ट काय, कुठलाही मुलगा आज पटकन म्हणत नाही ना मला आर्मीत जायचं,
नाही म्हणत.
कारण उगीच काहीतरी भरवून ठेवलंय डोक्यात.
<chuckles>
मी तर प्रत्येकाला सांगतो की अरे जा, आयुष्य वेगळं होऊन जाईल.
हो. खरं.
बरं आज तुला पूर्ण तुझं गव्हर्नमेंट सपोर्ट करतं, बरोबर आहे ना?
हं. करतो.
आज जे कोणी तुमच्या ओळखीतले आर्मीत असतील त्यांना काय काय असतं, सगळं सबसिडाईज रेटमध्ये आहे, तुम्हाला पगार चांगले, तुमचे पोस्टिंग्स चांगले आहे, तुम्हाला रँकिंग्स चांगले आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही का नाही करायचं ते?
बरोबर. हो. सगळ्या फॅसिलिटी चांगल्या. करा.
अगदी प्रत्येकाने आर्मीत जायला पाहिजे असंही नाही, पण मी आत्ता म्हटलं जसं की थोडासा विचार केला ना की इथे मी हे करू का, याच्यामुळे काय नुकसान होणार आहे.
हं.
छोटं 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 करत ते नुकसान मोठं होतं आणि देशाला त्रास होतो, बरोबर आहे की?
त्रासदायक होतं.
सो छोट्यातनंच सुरू करायचं.
बरोबर.
कचरा, आता एवढं मोठं ते अभियान काढलं आपल्या देशात, स्वच्छ भारत अभियान, सगळ्या लोकांचा कचरा नाही ते होऊ शकत.
हं. <unintelligible>
ते सगळ्यात शेवटी प्रत्येक तुझ्याही घरात कचरा आहे, माझ्याही घरात कचरा आहे.
नाही होऊ शकत. कचरा आहे.
कचरा इज कचरा, आमच्या आमच्या घरात कचरा असं कोणी आहे का, घर आहे का?
<chuckles>
नाही आहे. आमच्या घरात कचराच नसतो, असं नाही होऊ शकत.
असं नाही. <chuckles> हो.
मग आपल्या कचऱ्याचं काय करायचं, आपण कचऱ्यात काय टाकतो,
योग्य विल्हेवाट लावणे गरजेचं.
हे याचा विचार करा ना.
हं.
त्यामुळे प्रत्येकाने तेवढ्यापुरता जरी विचार केला तरी मला असं वाटतं खूप झालं. This is awareness.
हो.
हा अवेअरनेस क्रिएट झाला ना की आपोआप गोष्टी घडतात, घडायला लागतात. मी ना म्हणजे जे कॉमनली तो तुम्हाला आम्हाला माहिती आहे, सिग्नलला नाही मी थांबणार, सिग्नलला मी जाणार नाही.
नक्कीच सर. हं.
हे स्वतः किती पोलीस ठेवणार तू आणि का?
हां.
सिंगापूरसारख्या एवढूच पुणे पुणे पण मोठं आहे सिंगापूरपेक्षा.
हो, हां सर.
एकही माणूसच नाही त्या सिंगापूरला. कुठल्याही टोल स्टेशनवर जा, पार्किंग लॉटमध्ये जा, माणूसच नाही.
हं.
तुमच्या गाडी एकतर ते गाडी एनकरेजच करत नाही, पण समजा असली तुमच्याकडे, ते गाडीला एक गॅजेट लावलेलं असतं, ते तुमचं आत्ता आपल्याकडे जे हे आलंय ना, तुझं काय म्हणतात रे, टोल कापतात ते रे, फास्टॅग, फास्टॅग जे आलंय आपल्याकडे आत्ता, तसं त्यांच्याकडे ते पहिल्यापासून आहे आणि ते डायरेक्टली कनेक्टेड असतं तुझ्या बँक अकाउंटला.
हं, हं, हं. फास्ट आहे. फास्ट. हो, हो. हो.
म्हणजे तू पार्किंग स्लॉटमध्ये घातली गाडी की ते पैसे कट होतात आणि ते उघडतं
कळतं. बरं. <chuckles>
किंवा बाहेर येताना what एव्हर टोल नाक्यावर माणूस, they don't need it because they know काय करायचं.
येताना. नाही. हो.
कधीही मी गेलो होतो मध्ये तेव्हा मी बघितलं ना, बरं असं करून फार लोक शिस्तीखाली नाही नाही चला घरी सात असं आहे का, तर नाही.
हं, हं. नाही.
मी तीन पर्यंत छान सगळं सिंगापूर बघत होतो.
हो. <chuckles>
तीन पर्यंत लोक हॉटेलमध्ये एन्जॉय करतायत, तरुण मुलं आहेत, मुली आहेत, सगळे आहेत. बेशिस्तीत नाही वागत.
हं.
आपल्याकडे मुद्दा शिस्तीचा येऊन बसतो सगळ्याच बाब, मुद्दा तेवढाच.
बापरे!
त्यामुळे मला कधी राजकारणात जावंसं नाही वाटलं. But yes, I am a true Indian आणि मला I like to be an Indian.
<chuckles>
म्हणजे मला त्या त्या गोष्टींबद्दल, मला माझ्या देशाबद्दल आणि राष्ट्राबद्दल प्रेम आहे, माझ्या कन्सेप्ट्सबद्दल मला प्रेम
येस. नक्कीच सर, हा तुमचा मेसेज नक्कीच परिवर्तन घडवेल. सर, अर्थात सगळ्यांना आपलं घर कायम आवडत असतं. सर, तुमच्या घराबद्दल सांगायचं झालं तर आंबा घाटात तुमचं जे आवडतं घर आहे, त्याचे सर अनेक वैशिष्ट्य आहेत.
आहे. <laughs>
जे निसर्गनिर्मित आपण गोष्टी म्हणतो. सर, ते तुम्ही तुमच्या घरामध्ये केलेलं आहे. तर सर, हे करण्यामागचं म्हणजे काय एकंदरीत लॉजिक किंवा का करावंसं वाटलं तुम्हाला?
काय नाही, ते आपण ज्याला मराठीत योग म्हणतो ना, की हा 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 शब्द खरं तर लग्नाच्या बाबतीत वापरला जातो की तरुण मुलं मुली असं नाही हो यावर्षी काही योग नाही लग्नाचा किंवा याच्या तो योग म्हणजे काय, तर ती गोष्ट घडायला एक वेळ यावी लागते, ती वेळ अजून आलेली नाही.
हो, योग. <laughs> खरंच. योग नाही मुलासाठी. <chuckles>
Simple thing.
तर ते जस्ट असं होतं की ती जी काही प्रॉपर्टी होती ती मला माहिती होती अनेक वर्ष, पण कधी तिकडे जात होतो पण कधी असा विचार नव्हता केला की इथं कधीतरी घर बांधेल.
हो. बरं.
पण ते जस्ट असंच झालं की ती अख्खी प्रॉपर्टी जी आहे आमची, ती पंचवीस एकराची आहे, छान प्रॉपर्टी.
हो, हो.
आणि ती बरोबर विशाळगडाच्या पायथ्याशी आंबा गाव आहे.
बापरे!
पायथ्याशी इन the sense तिथनंच रस्ता वरती विशाळगडाला जातो.
जात. हो.
<clears throat> पांढरपाण्यातनं पण एक रस्ता आहे जो पावनखिंड आणि असा वरती जातो विशाळगडाला. सो रस्ते आहेत, पण हे एक महत्त्वाचं गाव आहे आंबा, आणि तिथे ही प्रॉपर्टी आहे. आणि तिथे आता आम्ही काय केलं आहे की तिथे जास्तीत जास्त लोकांना, मी मगाशी जे म्हणलं की तुम्ही निसर्गाशी निगडीत व्हा.
हो. वाह! हां.
म्हणजे माझ्या घरात ए सी नाही आहे, माझ्या घरात टेलिव्हिजन नाही आहे, माझ्या घरात स्विमिंग पूल नाही आहे, पण माझ्या घरात पंचवीस एकर हिरवगार जंगल आहे जिथे तुम्हाला पक्षी दिसतात वेगवेगळ्या प्रकारचे, प्राणी आहेत आणि हां सुंदर त्यांचं दर्शन तुम्हाला नक्की घडतं.
नाही. हो. सुंदर वातावरण. दररोज. <chuckles>
घराच्या पाठीमागे राधानगरी व्याघ्र प्रकल्प किंवा फॉरेस्ट रिझर्व्ह आहे.
वॉव!
तर ह्या सगळ्या गोष्टी मला, मी म्हटलं असं की मला आवडतात आणि मला असं वाटतं जास्तीत जास्त लोकांनी त्या पाहाव्यात, म्हणून ते रिसॉर्टमध्ये कन्वर्ट क केलं मी की तिथे लोकांनी यावं, राहावं, आनंद घ्यावा की सगळ्याचा, आणि दोन दिवस ना रिफ्रेश होऊन जावं.
बापरे! बरोबर. घ्या. <chuckles> हो.
नॉर्मली काय होतं की आपण विकेंडला बाहेर जातो, पण आपण बहुतेक वेळा जाऊन काय करतो, घाईघाईत काहीतरी बघतो, काहीतरी खातो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये मोस्ट ऑफ the time आपला गेलेला.
खरं आहे. गेला.
त्यामुळे ह्याच्यावरचा उपाय काय की जा, एक दोन दिवस वेगळे काढा, तिथे तुम्हाला छान.
बरं.
आणि माझ्याकडे बर्ड फोटोग्राफर्स खूप येतात मा राहायला, कारण त्यांना ते त्यांना तो छंदच असतो, ते मोठमोठाले कॅमेरे घेऊन ब वाट बघत बसतात.
हो. बरोबर. हां. <chuckles> काढत. <chuckles>
माझ्याकडे तिथला जो मेन प्राणी आहे तो आहे गवा, म्हणजे इंडियन बायसन ज्याला म्हणतात, ते खूप आहेत.
हां, गव्हा.
वेग दोन चार प्रकारची माकडं <laughs> तिथे आहेत, पक्षी खूप आहेत, त्यानंतर बॉबकॅट्स आहेत, त्यानंतर ससे आहेत,
वाह! <chuckles> हं.
वेगवेगळ्या प्र एक एक दोन प्रकारचे हे पण आहेत, ते रान कोंबडा म्हणतात त्याला, हे वेगळ्या प्रकारचे फाऊल्स आहेत.
रानकोंबडा.
तर ह्या सगळ्या गोष्टी ना खूप छान अनुभवायला मिळतात तिथे.
अनुभव. येस.
त्यामुळे मला असं वाटतं की ज्या ज्या लोकांना निसर्गाची आवड आहे आणि दोन दिवस काही नाही, फक्त शांतपणे निसर्गाच्या सानिध्यात बसायचं आहे, हां, स्ट्रेसमुक्त, त्यांनी तिथे जावं आणि एन्जॉय करून यावं.
स्ट्रेसमुक्त. <chuckles> हो.
तिथे काय तुम्हाला लोकल फूड, कोल्हापूर रिजन येतो त्यामुळे लोकल फूड छान तुम्हाला एन्जॉय करता येतं, तेच खरं जेवण आहे.
बरोबर. येस. जीवन आहे. खरं.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी तिकडे जावं. त्यामुळे मी म्हटलं असं की हा फक्त एक योग होता की तेव्हा मला असं वाटलं की आपण हे करावं, पण मी केलं.
योग. <chuckles> आणि सर बाहेर वातावरण कसंही असलं तरी आत गेल्यानंतर जो गरम वाटतं, ते दगड तुम्ही तिथे ऑटोमॅटिक चिरा वापर.
चिरा वापरला. चिरा बेसिकली काय माहिती आहे का की त्या सगळ्या भागामध्ये बहुतांश घरं ही चिऱ्यामध्ये बांधली गेली.
चिरा.
आता चिऱ्याची गंमत काय आहे की चिरा हा नॅचरल स्टोन आहे.
हां, हां.
वीट पाडली जाते ना, तुला वीट भट्टीवरती वीट मॅन्युफॅक्चर केली जाते, चिरा एक्स्ट्रॅक्ट केला जातो.
केला जातो. बरोबर.
आणि तो कापला जातो.
हो.
तर तो नैसर्गिक दगड असल्यामुळे त्याला निसर्गाच्या तापमानाशी एक काय म्हणू एकरूप होण्याची त्याला ती गंमत कळलेली आहे.
हां. बरोबर.
म्हणजे काय की जर बाहेर थंडी पडली तर तो स्वतः गरम होतो आणि बाहेर जर गरम व्हायला लागलं तर तो गार होतो.
हो. होतो.
तर जेव्हा तुम्ही असं घर बांधता तेव्हा होतं असं की बाहेर थंडी असेल ना तर तुला घरात गरम वाटतं, कारण तो दगडच तसा आहे, तो ॲडजस्ट करतो स्वतःला.
बांध. हं, हं. अरे बापरे!
अरे बापरे बाहेर थंडी आहे का, मग तो वॉर्म करतो.
हां. वॉव!
आणि बाहेर जर उकडत असेल तर माझ्या घरात गार वाटतं.
<chuckles> ऑटोमॅटिक.
बाहेर उन्हाळ्यामध्ये असं होतं कधी कधी की आता यावर्षी तर खूपच उन्हाळा होता, त्यामुळे जेव्हा टेम्परेचर्स वाढतात तेव्हा तुम्ही घरात गेलात ना छान गार वाटतं.
हो.
तो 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 चिऱ्याचं ती एक हे कॅरेक्टर आहे की तो दगड ने नॅचरल याच्यातला असल्यामुळे, नैसर्गिक दगड असल्यामुळे, बनवलेला दगड नाही आहे.
चिरा. ए दगड असतो.
<clears throat> ही त्याची वैशिष्ट्य.
अ, सर मगाशीच आपण चर्चेमध्ये सुरुवातीला पाहिलं की फ्रेंड रिक्वेस्ट नाटक सध्या तुमचं सुरू आहे. सर त्या नाटकामध्ये आहेस तू तरीही हे गाणं खूप आज अजूनही प्रेक्षक त्याला खूप अ, भरभरून प्रेम देतात आणि कौतुक करतात. सर ती एक झलक आमच्या ऐकतानाच प्रेक्षकांसाठी एक.
हो, ते काय आहे, एक तर ते गाण्याबद्दल सांगायला मला आवडेल की माझा खूप लाडका कवी मित्र गुरु ठाकूर, त्यांनी ते शब्द लिहिलेत आणि संगीतबद्ध केलं आहे अशोक पत्कींनी.
अरे! अरे!
आणि पत्की काकांच्या चाली आपण सगळेच इतके वर्ष ते एन्जॉय करतो आहोत.
हो.
आणि मी जेव्हा हे नाटक करायला ठरवलं तेव्हा ते गाणं वगैरे म्हणलं नाही, याचं म्युझिक अशोक पत्कींनाच करायला सांगायचं. आणि मी मुद्दामून त्यांना सांगितलं होतं की काका तुम्हाला हवी ती चाल करा, I will see to it की मी ते चांगलं गाईन.
करा. येस.
त्यामुळे ते म्हणले की ठीक आहे, मग मी माझ्या पद्धतीने. म्हणलं नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही पूर्ण लिबर्टी घ्या, तुम्ही तुम्हाला हवं तसं करा. तर त्यातल्या दोन ओळी म्हणजे त्या मला गुरुनी जेव्हा लिहून पाठवलं तेव्हाच मला वाटलं वाह, त्याने एकटकी ते सुंदर लिहिलं होतं.
हो.
आहेस तू तरीही नाहीस वाटते का, आहेस तू तरीही नाहीस वाटते का, डोळ्यामध्ये अवेळी आभाळ दाटते का, आहेस तू तरीही नाहीस वाटते का.
वाह! सर खूप छान. अप्रतिम. म्हणजे सर मी दोनदा हे फ्रेंड रिक्वेस्टच्या नाटकाला आलो त्यावेळी तुमच्या ऐकलं होतं स्टेजवरती.
लाईव्ह गाणं मजा असते स्टेजवरनं.
ला
एक तर तू म्हणलास तसं स्टेजवर परफॉर्म करणं ही मजा असते आणि त्यातनं स्टेजवरनं गायला मिळालं तर फारच मजा.
हो. नाही, खूप छान.
म्हणजे मीही मी हा अनुभव दुसऱ्यांदा घेतला होता, कारण की तिसऱ्यांदा रादर, की मी घाशीराम कोतवालसारखं पण नाटक केलेलं आहे पन्नास प्रयोग आणि पारिपार्श्विक म्हणून केलं आहे.
येस. हां. बापरे! केला.
त्यामुळे त्या पारिपार्श्विक आणि सूत्रधारा सूत्रधाराला सगळ्यात जास्त काम आहे घाशीराम कोतवालमध्ये.
हां. हो.
दुसरं होतं नांदी नावाचं नाटक जे दोन हजार पंधराला आलं आणि त्यातसुद्धा मी गायचो आणि अभिनय करायचो. आणि हे तिसरं नाटक आहे जे ज्याच्यात मला एक संधी मिळाली होती त्या स्क्रिप्टमध्ये की ह्याच्यात गाणं असू शकतं. सो मी ते गाणं म्हणलं ह्या पद्धतीने होऊ शकेल का, कारण की ते नाटक वडील आणि मुलगी याच्या नात्यावरती आहे.
हो. येस. आणि मुलीचं नातं. <chuckles>
तर त्यासाठी मी म्हणलं असं एक नात्यावरती असलेलं जर गाणं आपण लिहून घेतलं तर ते फार सुंदर जाईल असं मला वाटलं.
खूप सुरेख. <chuckles> हां. नाही, खूप भिडणारं गाणं आहे सर अगदी खरंच.
त्यामुळे मी म्हणलं की आपण ते करूया. हो, खूप लोक डाउनलोडही करतात ती, कॉलर ट्यून्स पण आहेत बरं, त्यामुळे छान आहे.
खूप. हां, कॉलर ट्यून्स पण. नाही, शब्द अगदी गुरु सरांनी खूप छान मांडले.
अप्रतिम लिहिलं. तर मी म्हणणार असं की तो माझ्या खूप लाडका आणि जवळचा मित्र आहे, त्यामुळे कायम हक्काने त्यालाच सांगतो मी की प्लीज लिही, कारण हे असं भावनेत त्या भावना शब्दांमध्ये पकडणं त्याला जसं जमतं ना, खूप कमी कवी येत असे अशा प्रतिभेचे.
हां. <laughs> <laughs> पकडणं. <chuckles> एक्स्ट्रीम खूप. <chuckles> येस. सर अ, सर आयुष्याची व्याख्या तुमच्या मते कशी असायला हवी? कारण स्ट्रगल एखाद्या कलाकाराच्या आयुष्यात सर कधी-कधी त्याला कामं मिळत नाहीत. काही कला एका आर्टिस्टला कामं कंटिन्यू असतात. ते दोघं सर कोणत्या फेजमधून सर्व्हायव्ह करतात? What is our difference?